फायनली फायनली साऊथ आफ्रिकेने इतिहासात आपलं नाव नोंदवलं आहे. वर्ल्ड क्रिकेटला एक नवीन चॅम्पियन मिळालेला आहे. South Africa, ज्यांना चोकर्सचा टॅग लागला होता, अरे हे काय जिंकू शकतात, हे तर चोकर्स आहेत, जिंकूच शकत नाहीत असे सगळेजण म्हणायचे. तो चोकर्सचा टॅग फायनली साऊथ आफ्रिकेने आता पुसलेला आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल ऑस्ट्रेलियाला हरवून World Test Championship final South आफ्रिकेने जिंकली आणि पहिल्यांदाच त्यांनी I C सीची ट्रॉफी जिंकलेली आहे, पहिल्यांदाच I C सीची टुर्नामेंट जिंकलेली आहे. साऊथ आफ्रिकेच्या टीमसाठी, साऊथ आफ्रिकेच्या फॅनसाठी आणि साऊथ आफ्रिकेच्या क्रिकेटसाठी हा एक हिस्टॉरिकल मोमेंट आहे. साऊथ आफ्रिकेचा कॅप्टन टेम्बा बावुमा, लॉर्ड बावुमा, त्याच्या कॅप्टन्सीमध्ये साऊथ आफ्रिकेला हे यश मिळालेलं आहे. टेम्बा बावुमाच्या कॅप्टन्सीमध्ये South Africa आतापर्यंत एकही टेस्ट हरलेली नव्हती आणि तो रेकॉर्ड त्यांनी कायम ठेवला आणि फायनलसुद्धा जिंकली. साऊथ आफ्रिकेकडून सगळ्यांचाच परफॉर्मन्स चांगला होता, पण त्यांच्यासाठी तीन जण हिरो ठरले, ते म्हणजे त्यांचा कॅप्टन टेम्बा बावुमा, एडन मॅक्रम आणि कगिसो रबाडा. ह्या तिघांनी जो परफॉर्मन्स दिलेला आहे तो त्यांचा बेस्ट परफॉर्मन्स होता आणि त्यांनी जी फायनलची लाईन South Africa कधी क्रॉस करू शकत नव्हती ती लाईन त्या तिघांनीही क्रॉस करून दिली. खरं तर तुम्ही जर स्कोअर बघितला तर सेकंड इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियाने साऊथ आफ्रिकेला टू एटी टूचं टार्गेट दिलं होतं, टू एटी टूचं टार्गेट, आणि ते पण लॉर्ड्सच्या ग्राउंडवर. जेव्हा टू एटी टूचं टार्गेट ऑस्ट्रेलियाने दिलं तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं हे परत चोक करणार, हे जिंकू शकत नाहीत, कारण लॉर्ड्सच्या मैदानावर, लॉर्ड्सच्या ग्राउंडवर दोनशेचं टार्गेट चेस करणं सुद्धा खूप जास्त अवघड आहे, अशक्य आहे. पण जेव्हा South Africa सेकंड इनिंगमध्ये चेस करण्यासाठी उतरली तेव्हा पहिल्या बॉलपासूनच त्यांचं इंटेन्शन दिसून आलं की आम्ही काहीही करून ही मॅच जिंकणार म्हणजे जिंकणारच. एडन मार्करम आणि लॉर्ड बावुमा या दोघांची जी पार्टनरशिप झाली आहे त्या पार्टनरशिपने साऊथ आफ्रिकेला जे टार्गेट टू एटी टूचं होतं, जे अशक्य टार्गेट होतं, ते टार्गेट चेस करून दिलं. एडन मार्करमने one thirty six run score केले, वन थर्टी सिक्स. त्याच्यासाठी तर ही बेस्ट इनिंग आहेच, त्याच्या करिअरची ही बेस्ट इनिंग आहेच, पण टेस्ट क्रिकेटच्या हिस्ट्रीमधली ही one of the best inning आहे, कारण एवढं मोठं टार्गेट चेस करणं ते पण या प्रेशरमध्ये अशक्य होतं. पण एडन मार्करमची ही जी इनिंग होती ती टेस्ट क्रिकेटमधली one of the best inning होती. आणि त्याच्यासोबत होता लॉर्ड बावुमा, ज्याने सिक्स्टी सिक्स रन स्कोअर केले, सिक्स्टी सिक्स रन्स. दोघांची पार्टनरशिप एवढी जबरदस्त होती, ऑस्ट्रेलिया काहीही करू शकले नाही. आणि त्यांचा तिसरा हिरो म्हणजे साऊथ आफ्रिकेचा ग्रेट बॉलर रबाडा. रबाडाने या मॅचमध्ये नाईन विकेट्स घेतल्या. पहिल्या इनिंगमध्ये त्याने पाच विकेट घेतल्या होत्या, फाईव्ह विकेट्स, आणि सेकंड इनिंगमध्ये त्याने फोर विकेट्स घेतल्या. अशा त्याने टोटल नाईन विकेट्स या मॅचमध्ये घेतल्या. साऊथ आफ्रिकेला फक्त एक ब्रेक थ्रू पाहिजे होता, एक त्यांना ट्रॉफी पाहिजे होती आणि ती ट्रॉफी त्यांना मिळालेली आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढचे जे टुर्नामेंट असतील त्या टुर्नामेंटमध्ये जो चोकर्स अटॅक त्यांनी पुसलेला आहे त्यांना एक कॉन्फिडन्स मिळेल आणि ते पुढचे टुर्नामेंट्स पण ते नक्कीच आता जिंकू शकतील. साऊथ आफ्रिकन साऊथ आफ्रिकेच्या क्रिकेटला याचा खूप फायदा होणार आहे, कारण साऊथ आफ्रिकेमध्ये क्रिकेट थोडंसं मागे पडत होतं, फॅन्स थोडे क्रिकेटपासून लांब जात होते, बरेचसे प्लेयर्स हे लवकर रिटायरमेंट घेत होते. पण ही जी त्यांना ट्रॉफी आता मिळालेली आहे, ही जी पहिल्यांदा त्यांनी एक I C C tournament जिंकली आहे, त्याच्यामुळे साऊथ आफ्रिकेच्या क्रिकेटला नक्कीच फायदा होईल, जास्तीत जास्त फॅन्स क्रिकेटकडे येतील. Congratulation South Africa, it's time for Africa.